shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. ते त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. दोन हजार चोवीस या वर्षात केवळ एकच अंगारिकी चतुर्थी असून ती पंचवीस जूनला आहे. अंगारिकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल एकवीस चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारिकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गुपचूप गणपतीजवळनं ही एक वस्तू उचलायची. ही वस्तू उचलल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची अगदी भरभरून अशी प्रगती होते. आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचं. त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि आपल्याला देवपूजाही करायची. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना आपल्याला तो अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकतात किंवा तुम्ही जलाभिषेक करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांना प्यायला द्यायचं. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा त्यांना अर्पण करायचे. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत, जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर मोदकाचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. मोदकाचा नैवेद्य बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. अगदी हा उपाय जो आहे तुम्ही घरी करू शकतात किंवा मंदिरामध्ये जाऊन केला तरीही चालणार आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळण्याकरता, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत ती दूर करण्याकरता. बऱ्याचदा काय होतं, आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण कष्ट करूनसुद्धा आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. ह्या उपायाकरता आपल्याला अकरा रुपये लागणार. दहा रुपयाची एक नोट, त्याचबरोबर एक रुपयाचं एक नाणं, असे आपल्याला अकरा रुपये घ्यायचे आहेत. आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि हे अकरा रुपये जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे केलेल्या उपायाचं आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा संकटनाशक स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे आणि एक माळ आपल्याला जो पण तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र येतो, जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. आता ह्या सर्व उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्या हातामध्ये असणारे जे अकरा रुपये ते अभिमंत्रित झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचे आहेत, हे अकरा रुपये आपल्या हातामध्ये असतानाच आपल्याला आपल्या मनातली इच्छाही गणपती बाप्पांना बोलायची. आता तुमची जर धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्तीची इच्छा तुम्हाला बोलायची आहे. घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरीबद्दल किंवा इतरही तुमच्या कोणत्या मनातल्या इच्छा असतील त्या आपल्याला गणपती बाप्पांना बोलायचे आहेत. आणि हे अकरा रुपये जे आहेत ते आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. अर्पण करताना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे.
त्यानंतर हे अकरा रुपये संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी आपल्याला स्नान केल्यानंतर जे हे अकरा रुपये गणपती बाप्पांजवळनं उचलायचेत आणि त्यानंतर जो एक रुपयाचं नाणं आहे ते आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामे राहत नाही किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जी तिजोरी असेल त्या तिजोरीमध्ये ठेवलं तरीही चालणार आहे, कारण असं केल्यामुळे आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये अनेक मार्गातनं पैसे हे येऊ लागतात. त्याचबरोबर तुम्ही जर हा उपाय तुमच्या धंद्याच्या इथे करत असतील, व्यवसायाच्या इथे करत असतील तर तुम्ही ते तिकडच्या गल्ल्यामध्ये हा एक रुपयाचं नाणं ठेवायचं. असं केल्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये भरभरून तुम्हाला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर जे दहा रुपये तुमच्याकडे आहेत ते तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही दान करू शकतात किंवा एखाद्या भिक्षुकला देऊ शकतात किंवा वाटेमध्ये तुम्हाला कुठे एखादा भिकारी भेटला तर त्याला द्या. म्हणजे हे दहा रुपये तुम्हाला ज्यांना खरंच पैशाची गरज आहे त्याच लोकांना दान म्हणून द्यायचे आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. फक्त वर्षातनं एकदा आपल्याला करता येतो, तो पण अंगारकी संकष्टीच्या दिवशी जर हा उपाय तुम्ही केला तर त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. धन येण्याचे आपल्याकडे अनेक मार्ग हे मोकळे होणार, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.